नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी एक आनंदाची बातमी, एक महाराष्ट्र शासन निर्णय जाहीर झालेला आहे मानधनाविषयी. तर याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक A 22/2024, नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे की इथे खाली पाहू शकता तुम्ही की यामध्ये मित्रांनो संदर्भ जो आहे तो इथे पाहू शकता की यामध्ये महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. त्याच्यानंतर वित्त विभाग शासन परिपत्रकाचा क्रमांक दिलेला आहे. तसेच महिला व बाल विकास विभाग याचाही क्रमांक आणि दिनांकही दिलेला आहे मित्रांनो. तर आपण थोडक्यात असा शासन निर्णय जो आहे तो संपूर्ण सविस्तर असं पाहू शकता मित्रांनो इथे. तर इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो की शासन निर्णयामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे. तर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी एक आनंदाचीच बातमी आपल्याला म्हणावी लागेल मित्रांनो. हा जो काही शासन निर्णय जाहीर झालेला आहे याविषयी आपण इथे माहिती पाहतात मित्रांनो. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 16,500 लाख एवढा निधी वितरित करण्याचा शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे की यामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही की अंगणवाडी ताई व मदतनीस ताईंसाठी मानधन वितरित करण्यासंदर्भाचा हा शासन निर्णय आहे. तर इथे अशी माहिती पाहू शकता तुम्ही मित्रांनो की यामध्ये लेखाशीर्षक, संगणक संकेत उद्दिष्ट, अर्थसंकल्पीय तरतूद, वितरित निधी या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर या अशा प्रकारे तुम्ही इथं संपूर्ण हा GR पाहू शकता मित्रांनो. संपूर्ण माहिती तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. तसेच खाली इथे थोडंसं स्क्रोल केल्याच्या नंतर खाली पाहू शकता मित्रांनो की इथे काय म्हटलेलं आहे. तर इथे बघा मित्रांनो, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 120 व्यय दिनांक 3/5/2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तसेच मित्रांनो इथे अधिकृत संकेतस्थळी दिलेला आहे. अधिकृत संकेतस्थळी तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. यामध्ये मित्रांनो इथे पाहू शकता की शासन निर्णय महाराष्ट्राच्या शासनाच्या या संकेतस्थळावरती ही तुम्हाला GR उपलब्ध झालेला दिसेल मित्रांनो. तसेच मित्रांनो अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी जे काही मानधनाचा जो निधी आहे तो वितरित करण्यासंदर्भामधला हा GR आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो महत्त्वपूर्ण हा GR आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.